बंटी परदेश सर नमस्कार काय झालं सकाळी सगळे झालं साहेब आपलं नगरपालिकेचे टेंडर असतो दैनंदिनी देन भुई भाड्याचं टेंडर आहे ते आपण वसुली करत होतो शेतकऱ्यांचे व सणाऱ्या व्यापाऱ्यांचे सगळ्यांची तर बसताना मी त्याला सगळी पावती मागितली तो म्हटलं मी कोणाला एक रुपये देत नाही बोले मा आतापर्यंत कोणाला दिले नाही म्हटलं काय कारण का, का देत नाही बोले मी कोणाला रुपये देत नाही त्यांनी डायरेक्ट उडा उडीची बाती केली मी देणार नाही पैसे काय करायचं कर तुला म्हटलं मला काय करायचं नगरपर्यंत जाऊन विचारा चर्चा करायची बोल तुम्ही घेत ना पैसे तेवढं आमचं बोलणं झालं मग त्यांनी जरा आरे दावायची की वार्ता केली थोडस मिसअंडरस्टँडिंग झालं दोघांमध्ये काय घडलं मग मग त्यांनी पहिले उलटपालट बोलले म्हटल उलटपालटा बोलून काय असेल बिसर बातचीत करा म्हटलं तुम्ही नगरप्रिद जाऊन विचारा मग ते म्हटले की मी हे करल म्हणजे ते मग त्यांनी रेकॉर्ड चालू केली की मी बातमी लावतो करा मग काय असेल काय जे काय करायचे करा, करा। मला सांगा तुम्ही हे पैसे कशाचे तुम्ही आकारता दैनंदिनी भाडे जागा असते नगरपालिकेची जागे जातीमध्ये जे शेतकरी वर्ग आणतो समजा तुमचं भाजीपाला विक्रीत बसतात त्यांच्या सगळ्यांसाठी जे फक्त नगरपालिकेत साफसफाई करते हे करते सगळं गोळा करून आपण नगरपालिके भरतो किती रुपये तुम्ही त्या इकडे मागत होता वीस रुपये वीस रुपये मागत होतो पाच डाग आणले आता त्यामध्ये ही जी पावती घेतली जाते हे शेतकऱ्यांकडून घ्यायचे असते का जे पाटे वगैरे घेऊन विकतात ते शेतकऱ्यांकडून पण असतील पाटे करून पाटेधारकांकडून पण असते दुकानदारांकडून शेतकऱ्यांकडून पण असतील शेतकरी इथं माल घेऊन येतात पाच मिनिटात त्यांचा माल खाली होतो त्यांच्याकडून पण तुम्ही पैसे घेता घेतात ते देतात आपल्याला बरोबर घेता पैसे ते देतात का तुम्ही घेता पहिल्यापासून घेत आलो नियम आहे नियम पहिल्यापासून किती रुपये घेतात त्यांच्याकडून पाच रुपये सात रुपये अशा पाच रुपये सात रुपये जे शेतकऱ्यांकडून मग आता तुम्ही त्याच्याकडून किती घेतले त्याला वीस रुपये मागितले होते मी नाही देत काय कारण द्यायचं पाच रुपयेच घ्यायचे ना मग तो, तो देत नव्हता ना डाग प्रमाण पैसे असतात सर हा ते देत नव्हते त्यांनी साडा घालले त्याला म्हटलं वीस रुपये नाही दिले त्यांनी नाही दे बोल मी एका डाग किती पाच रुपये सात रुपये असे असतात चार डाग आणली साडा घाल होते त्यांनी सहा म्हणजे म्हणजे पाच सत्तीस रुपये झाले सात तीस एक सात असे झाले ते त्याला विद्र मागितलं म्हणजे मी देत नाही आता पण मी कोण कमी मागितले तुम्ही हा तर तो कसं कोणाला द्यायची नसेल ना साहेब तर लोक काय ना काय उकरून काढतात त्यांचं मग तुम्ही पावती ओरिजिनल का नाही दिली ओरिजिनल पावती दिली ना नगरपालिकेची पावती देतो पण असं नाही त्याला दिली ती पावती ते म्हणतात माझ्याकडे डुप्लिकेट पावती डुप्लिकेट नगरपालिकेची आपल्या पावती असते ना ती त्यांना आपण तिथं देतो नगरपालिकेची आपण घेतलेली ना ते पावतीला तिथं देतो होतो आता हा जो संदेश गेलेला आहे आता या व्हिडिओच्या माध्यमातून ते तुम्ही त्यांना काहीतरी बोलले काय उपटायची उपट वगैरे ते काय होतं याच्यामुळे त्यांनी मला काय म्हटलं मी त्यांनी अर्ध्याची वाता माझ्याशी केली त्या म्हणजे मी त्यांच्या दोघांच्या बोलण्यामध्ये थोडं वाईट वाचन गेले त्यांनी मला वैयक्तिक बोललो मग मी त्याला वैयक्तिक बोललो मी दुसरं कोणालाच काय बोललो नाही त्यांनी मला दादागिरीची के वार्ता केली मी हे करल ते करेल मग त्याच्यावर थोडंसं दिलगिवक्त झाली म्हणजे समोर होत राहतं सर आणि ते गळा आवडला त्या काय गळा नाही आवडला दाखवा मला गाव आवडला ते म्हंटले की गळा आवडला तुम्ही आवडला काय करायचं ते म्हणा तुम्हाला काय करणार मी फक्त ते गाडी चाळीला म्हटलं हे गावात नाही मी गावला काय करायचं मला आवडत त्याला दाखवा दाखव दाखवा हे दाखवा काय आवडत नाही पण काय आता तुम्ही काय सांगाल शेवटी ठीक आहे काय झाली चुकी मी माफी मागतो दिलगरी व्यक्त करतो त्यांनी पण मला सहकार्य करावं आलेले पैसे देऊन टाका आम्हाला काय कोणाचे काय घेण नाही माझं कोणाला कोणाला दुखायची माझी भावना नाहीये सगळे शेतकरी वगैरे माझी येते मी पण शेतकरी आहे असं नाही की नाही तुमचं पण माल चालू आहे सगळं आम्हाला करा तर तुमचं काय गणेश वगैरे असतो तुम्हाला नाही गणेश नसतो फॉर्मल ड्रेस असतो टेंडर घेतलंय का टेंडर घेतलंय घेतलं ते, ते जानेवारी मध्ये घेतलेले काय टेंडर आहे किती रुपया वसुली होती दररोज रोजची दोन अडीच हजार तीन हजार वसुली होती ते कुठं जमा करायचे नगरपालिका जमा करावं लागत आपल्याला नगरपालिका टेंडर असत कधी दोन हजार होती कधी बावीसशे होती तीनशे होती नगरपालिका फायदा होतो आम्हाला वरचे वरचे पैसे ते आम्हाला म्हणजे पद्धत असते काय ते आपल्याला खोलात आपण जात नाही परंतु हे ती परदेशी यांनी ते शेतकऱ्याची दिलगिरी व्यक्त केलेली आहे चूक मान्य केलेली आहे आणि त्या त्यांना सहकार्य करावं अशी त्यांनी अपेक्षा व्यक्त केली आहे जुन्नर टाइम जुन्नर